नमस्कार, आज आपण बनवतोय पंचामृत केक. चला तर मग सुरुवात करूया. साहित्य सांगते. अर्धी वाटी तूप, dry fruits, vanilla essence optional आहे, पाऊण वाटी पिठी साखर, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर, अर्धी वाटी दही, अर्धी वाटी दूध आणि एक वाटी रवा. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायचं आहे, त्यामध्ये अर्धी वाटी वितळवून घेतलेलं तूप आहे ते घालायचं आहे आणि पाऊण वाटी पिठी साखर आपल्याला यात घालून घ्यायची आहे आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. फार सोपा केक आहे, पटकन होतो, कोणीही करेल, फसणार नाही आहे. रव्यामुळे सुंदरही होतो, हेल्दी आहे, त्यामुळे नक्की करून बघा. इथे बघू शकता छान सगळी पिठी साखर आपली विरघळली गेलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक रवा इथे घालायचा आहे, जाड रवा बिलकुल वापरायचा नाही आहे. आणि आपल्याला मिक्स करून थोडं थोडं यामध्ये दूध घालायचं आहे, एकदम आपल्याला दूध घालायचं नाही आहे. थोडंसं थोडंसं अगदी सुरुवातीला दोन दोन चमचे आपल्याला दूध याच्यात घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून दहा मिनिटासाठी रवा फुलतो, त्यामुळे आपल्याला बाजूला झाकून हे ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर बघू शकता आपलं मिश्रण घट्ट झालं आहे. आता पुन्हा यात आपल्याला गरजेप्रमाणे दूध घालायचं आहे. थोडं थोडं करत मी याच्यामध्ये दूध घालून घेणार आहे. एकंदरीत मला यासाठी पाव वाटी इतकंच दूध लागलेलं आहे. सगळं पुन्हा एकदा छान मी मिक्स करून घेणार आहे. शेवटी याच्यात आपल्याला घालायचे आहेत dry fruits. तोपर्यंत एका बाजूला कुकर मी प्रीहीट म्हणजेच गरम करायला ठेवून दिलेला आहे आणि टीनलाही तूप लावून थोडासा मैदा त्याच्यावर भुरभुरून घेतलेला आहे, म्हणजे मग आपलं मिश्रण ओतून आपल्याला केक लगेचच बेक करता येईल. वीस मिनिटासाठी आपल्याला हा केक बेक करायचा आहे. पंचामृत केक आहे त्याच्यामुळे व्हॅनिला इसेन्स न वापरता इथे मी वेलची पावडर घातली आहे, एक टीस्पून बेकिंग पावडर घातली आहे आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घातला आहे. सगळ्यात शेवटी आणि त्याला ॲक्टिवेट करायला आपल्याला इथे एक चमचा दूध घालून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने हे मिक्स करून शेवटी याच्या dry fruits घालून घ्यायचे. आपला टीनही रेडी आहे, कुकरही तापलेला आहे. आता हे आपण टीनमध्ये मिश्रण ओतून घेऊया आणि कुकरमध्ये केक आपला वीस मिनिटासाठी आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. फार पटकन होतो, अगदी मोजून वीसच मिनटं याला बेक करा, त्यापेक्षा जास्त करू नका. बघू शकता केक आपला छान रेडी झाला आहे. मी इथे तो काढून घेतलेला आहे. फार सुंदर झालेला आहे, हेल्दी आहे, सोपा आहे, नक्की करून बघा. कट करून मी इथे दाखवते तुम्हाला. अगदी गरम जरी असेल तरी त्याचे छान पीसेस होतात. येस, अगदी गरम आहे पण तो कुठेही हे नाही झालेला आहे. छान जाळी आतपर्यंत त्याची झालेली आहे. रव्यामुळे सुंदर लागतो आणि राहतोही, मैदा नाही आहे. नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.